CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी तालुक्यात सर्वच बदलीपात्र अधिकाऱ्यांनी मांडला अनेक वर्षापासून ठिय्या मांडण, त्यामुळे कामात मात्र दिरंगाई, जनता मात्र त्रस्त. एकीकडे शासन जनतेच्या कामाचा निपटारा जलद गतीने, पारदर्शक व भ्रष्टाचार मुक्त व्हावा यासाठी वेगवेगळे GR काढतात. एकाच ठिकाणी अधिकारी वर्ग राहिल्यास हितसंबंध जोपासून अधिकाराचा दुरुपयोग होऊ नये म्हणून 3 वर्षात किंवा अगोदर बदली पात्रांची शासन निर्णयानुसार बदली करण्याचं प्रावधान आहे. परंतु यास एकमेव पारशिवनी तालुका अपवाद आहे. पारशिवनी तालुक्याच्या विविध विभागातील माहिती घेतल्यास असे लक्षात येते की काही अधिकाऱ्यांना राजश्रयामुळे 4 ते 8 वर्ष होऊनही एकाच ठिकाणी ठिय्या मांडून घालून आहे. ही घटना आश्चर्यकारक आहे. यामध्ये विद्युत विभाग, पाटबंधारे विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय, पंचायत समिती विभाग, वन विभाग, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, सेवा शुश्रूषा विभाग, भूमी अभिलेख, उपनिबंधक असे मालामाल विभागातील अधिकारी व कर्मचारी अग्रस्थानी आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायत पारशिवनी तालुका पदाधिकारी यांच्या मते जनतेच्या कामात दिरंगाई होण्यास एकमात्र कारण म्हणजे बदलीपात्र अधिकारी व कर्मचारी यांचा अनेक वर्षापासून ठिय्या हेच आहे. त्यांना ताबडतोब हटवून बदलीच्या शासन निर्णयाचं पालन संबंधिताने करावे. जास्त काळ राहणाऱ्या राजपत्रित व अराजपत्रित कर्मचाऱ्यांवर विभागीय चौकशी शासन व प्रशासनाने प्रस्तावित करावी. सखोल चौकशी प्रामाणिक अधिकाऱ्यांकडून व्हावी अशी मागणी जनतेची आहे. याकडे नागपूर जिल्हा पालकमंत्री काय कार्यवाही करतील याकडे पारशिवनीकरांचं लक्ष लागलेले आहे. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर, पारशिवनी.